जय श्रीराम. मी ज्योतिषाचार्य श्री भूषण theteguruji (शहादा). आज आपण 4 ऑगस्ट 2024 रोजी येणारी दीप अमावस्येबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. याचा पूजाविधी कसा किंवा याचा पुण्यकाल काय हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत आहे. आषाढ महिन्याची अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी आपल्या घरातील दिव्यांची पूजा केली जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. या अमावस्येला दीपपूजन करण्यामागचे कारण म्हणजे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये दिव्याला मांगल्याचे प्रतीक समजले जाते. घरातील अशुभ दोष, रोग, पीडा, रोगराई, अंधकार दूर करून सर्वांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडावा यासाठी दिव्यांची पूजा केली जाते. मग दिव्यांची पूजा करण्याचा पुण्यकाल काय? तर दिव्यांची पूजा आपण सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत करू शकतो. या दीप अमावस्येचा पूजाविधी असा आहे की या दिवशी आपल्या घरातील दिवे, समई, कंदील, लॅम्प, निरांजनी, चिमणी या सर्वांना स्वच्छ घासून पुसून आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवावा. त्यावरती लाल पीस मांडावे आणि त्यावर सर्व दिव्यांची स्थापना करावी. त्यानंतर त्या पाटाभोवती सुशोभित रांगोळी काढावी आणि कापसाची जोडवात लावून आणि तेल टाकून ते दिवे प्रज्वलित करून घ्यावे. त्यानंतर सर्व दिव्यांची कुंकू, हळद, गुलाल, अष्टगंध, पुष्प, दुर्वा, आघाडा, विविध प्रकारची फुलं वाहून त्यांची पूजा करायची, नमस्कार करावा, अगरबत्ती ओवाळायची व पेढ्यांचा नैवेद्य दाखवावा किंवा आपल्या घरातील जो स्वयंपाक आपण केलेला असेल त्याचा सुद्धा त्या दिव्यांना नैवेद्य दाखवावा आणि पुढील मंत्र बोलून दिव्यांची प्रार्थना करावी. मंत्र: दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं मत्कृतां पूजा सर्व काम प्रदो भव. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे दिवा, तू सूर्य आहेस आणि अग्नी आहेस. तुझं जे तेज आहे ते सर्वांमध्ये उत्तम आहे. म्हणून तू माझी पूजा स्वीकार कर आणि माझ्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. असे म्हणून आपल्या घरातील मुलं बाळ, वरिष्ठ मंडळी या सर्वांना दिव्यांसमोर बसवून शुभम करोती म्हणावी. त्यानंतर दिव्यांची कहाणी वाचावी किंवा श्रवण करावी आणि मग नंतर आरती करावी. असे केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य सुख समृद्धीची प्राप्ती होऊन सर्व देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जय श्रीराम.